अक्कलकोट बंदला शंभर टक्के प्रतिसाद, आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी.
हिंदू युवकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदला अक्कलकोट शहरातील व्यापाऱ्यांनी शंभर टक्के बंद यशस्वी केला. अयोध्येतील प्रभू श्रीराम प्रतिष्ठापनेच्या दिवशी श्रीरामांच्या प्रतिमेची विटंबना केली, त्यावर जाब विचारलेल्या सोमशंकर किवडे या युवकावर हल्ला केला, परंतु हिंदूने सहिष्णुता ठेवून प्रकरण मिटवलं. परत सोमशेखर किवडे या युवकावर मंगळवार तीस एक दोन हजार चोवीस रोजी प्राणघातक हल्ला केला. त्याला दुकानातून एकट्याला बोलवून बाजूच्या गल्लीत जाऊन पंधरा जणांनी कोयता कोराड्याने हल्ला केला व तो कसाबसा जीव वाचून तिथून निघून आला. दरवेळेस हे लोक हिंदूंवर अत्याचार करतात, त्यासाठी हिंदूंवर जिहादी लोकांकडून होणारा अत्याचार व प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवार एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली. या बंदला गुरुवारी अक्कलकोट संपूर्णपणे बंद ठेवून एकजूट दाखवली. या बंदमध्ये शहरातील प्रमुख बाजारपेठा बंद होत्या. आज गुरुवार असल्यानं अक्कलकोट स्वामी समर्थांच्या दर्शनास येणाऱ्या भक्तांमध्ये परिणाम जाणवला. या बंदबाबत हिंदू सकल मोर्चाचे बहिरवाडे यांनी या दंगेखोरांवर तीनशे सात कलम लावून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली.
अक्कलकोटमध्ये जिहाद यांनी हिंदुत्व हिंदूंवर हल्ला केला होता. श्रीराम प्रति श्रीराम प्रतिष्ठान दिवशी आपल्या एका हिंदू युवकाला त्यांनी मारहाण केली होती. त्याचं कारण काय, तर त्यांनी श्रीरामाच्या प्रतिष्ठा प्रतिमेवर थुंकलं होतं. त्याचा जाब विचारण्यासाठी गेला असता त्या दिवशी त्याला मारहाण केली. परत परवा दिवशी त्याला गल्लीत बोळात नेऊन, दुकानात बसलेले असताना गल्ली बोळात नेऊन त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या डोक्याला जबर मार लागली आहे, कानाला मार लागली आहे आणि तो सिव्हिलमध्ये मृत्यूला झुंज देत आहे. तर त्याचा निषेध म्हणून सर्व हिंदूंनी अक्कलकोट शहर सकल हिंदू समाजाकडनं बंद ठेवलं होतं. त्याला प्रतिसाद म्हणून आज अक्कलकोट शहर संपूर्णपणे बंद आहे आणि आमची हिंदू एकता दाखवलेली आहे. आज आम्ही घोषणा केली होती, एक पीडित बंधू त्याला साथीला लाखो हिंदू, त्या घोषणेने आम्ही आज चालवत आहोत. आणि कुठे जरी काय झालं तरी आम्ही आमच्या हिंदूंच्या पाठीमागं उभारू.
अयोध्येमध्ये झालेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनानिमित्त अक्कलकोटमध्ये जे जल्लोष झाला, त्या जल्लोषात काही समाजकंटकांनी प्रभू रामांचा प्रतिमाचा विटंबना केला. विटंबना का केला म्हणून विचारायला आपले हिंदू बांधव गेले असता त्या हिंदू बांधवावर प्राणघातक असा हल्ला झाला. त्या पार्श्वभूमीवर आज एक फेब्रुवारी आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद पुकारला होता. बंदला सकल हिंदू समाजाचा व्यापारी वर्ग, सर्व जाती धर्माचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शंभर टक्के बंदचा एक प्रतिसाद हे हिंदू बांध हिंदू समाजावर एक चांगला एक प्रतिसाद मिळून आणि हिंदू एकत्रीचा एक उल्लेख या बंदला मिळाला.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.